Welcome to our channel. आज इथे मी तुम्हाला मस्त असं फक्कड तव्यावरचं बेसन करून दाखवणार आहे. तर त्यासाठी इथे बघा मी लोखंडी तवा घेतलेला आहे आणि त्यावर एक ते दीड पळी इतकं तेल घालून घेतलेलं आहे. पिठल्याला तेल थोडंसं जास्त झालं तरी चालतं बरं का. तर इथे बघा मी आता तेल चांगलं तापल्यानंतर यामध्ये मोहरी घालून घेणार आहे. जिरे इथे मी काही घातले नाही आहे, तुम्हाला फोडणीत जर घालायचे असतील तर तुम्ही घालू शकतात. तर इथे बघा मोहरी छान आपली तडतडली आहे, मस्त मोहरी इथे फोडणीमध्ये फुटलेली आहे. तर त्यानंतर इथे आपण लसणाचे छान बारीक तुकडे करून घेतलेले आहेत, ते देखील इथे टाकून घेणार आहे आणि छान असे गोल्डन ब्राऊन रंगावरती यावर तळून घ्यायचे आहेत आपल्याला हे लसणाचे तुकडे. त्यानंतर इथे मी दोनच मिरच्या हिरव्या तुकडे करून चिरून टाकलेल्या आहेत यामध्ये. तर त्या देखील चांगल्या परतल्या की इथे मी शेंगदाणे टाकणार आहे. तर आमच्याकडे पिठल्यामध्ये शेंगदाणे आवर्जून टाकावेच लागतात, कारण की सगळ्यांनाच खूप आवडतात पिठल्यामधले शेंगदाणे. त्यामुळे इथे मी शेंगदाणे टाकलेले आहेत. तुमच्याकडे आवडत असतील तर टाका, नसतील आवडत तर नका टाकू. त्यानंतर इथे बघा मी एक मध्यम आकाराचा कांदा चिरून इथे टाकलेला आहे. तर तो कांदा देखील व्यवस्थित आपल्याला या फोडणीमध्ये परतवून घ्यायचा आहे. एक दोन मिनटं चांगला इथे परतायचा आहे कांदा. तर व्यवस्थित हा कांदा आपण इथे परतून घेणार आहे. तर तुमच्याकडे तव्यावरचं बेसन आवडतं की हटलेलं बेसन आवडतं की दह्याचं दुधाचं, असं कोणत्या प्रकारचं बेसन तुमच्याकडे आवडतं ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि असं गरम गरम तव्यावरचं बेसन देखील तुम्हाला आवडतं का हे देखील मला सांगा. तर आपला कांदा छान मऊ होण्यासाठी इथे मी आपल्या पिठल्याला जेवढं मीठ लागणार आहे तेवढं या कांद्यावर टाकून घेणार आहे, कारण की मीठ टाकल्यानंतर कांदा चांगल्या पद्धतीने परतला जातो आणि लवकर परतला जातो. त्यामुळे इथे मी मीठ टाकून घेतलेलं आहे आणि मीठ टाकल्यानंतर परत एक दोन मिनटं याला चांगल्या पद्धतीने मी परतवून घेणार आहे. जर तुम्हाला माझ्या पद्धतीने तवा बेसनची रेसिपी करायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका आणि आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, एक लाईक नक्की करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना ही रेसिपी शेअर देखील करा. तर ज्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला व्हिजिट देखील करा. तर इथे बघा मी हळद टाकून घेतलेली आहे आणि मिरच्याचे तुकडे घातलेले होते, त्यामुळे तिखट जरा बेतानेच घातलेला आहे. तर तुम्हाला यापेक्षा जास्त तिखट खमंग पिठलं आवडत असेल तर तुमच्या घरच्यानुसार तुम्ही तिखट मिठाचं प्रमाण कमी जास्त करू शकतात. त्यानंतर हे देखील मी इथे कांद्यासोबत परतवून घेतलेलं आहे. नंतर इथे मी बघा अर्धी वाटी डाळीचं पीठ पाण्यामध्ये कालवून घेतलेलं आहे आणि ते इथे मी घालून घेणार आहे. तर व्यवस्थित असं हे आपल्याला सर्व डाळीचं पीठ कालवलेलं टाकून घ्यायचं आहे आणि मोठ्या आचेवरच हा गॅस ठेवायचा आहे जोपर्यंत पिठलं छान आळून येत नाही. तर मस्त हे पिठलं आळून येण्यासाठी असं चमच्याने इकडून इकडून त्याला हलवत राहायचं आहे, म्हणजे छान पटकन ते आळून येतं आणि खायला देखील एकदम टेस्टी लागतं. तर तुमच्याकडे कोणाकोणाला असलं तवा बेसन आवडतं? आमच्याकडे तर सगळ्यांनाच आवडतं. आणि एखाद्या वेळेस एखादी भाजी कमी पडली तर झटपट अशी तवा बेसनची रेसिपी करून वाढता देखील येते पटकन. आणि एखाद्या वेळेस तोंडाला चव नसेल, त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा आला असेल तर असं बेसन करा तुम्ही. तुम्ही एकच्या ऐवजी दोन पोळ्या खाल, पण हे बेसन जे आहे ते भाकरीसोबत भातासोबत इतकं छान लागतं म्हणून सांगू. तर इथे बघा आपलं हे बेसन छान आळून आलेलं आहे, मस्त घट्ट झालेलं आहे. तर याला एक छान दोन तीन मिनिटं अजून शिजू देणार आहे मी. तर व्यवस्थित याला शिजवल्यानंतर यावरती आपण मस्त कोथिंबीर पेरून घेणार आहोत.
तर व्यवस्थित आपलं कोथिंबीर वगैरे टाकल्यानंतर आपलं हे बेसन खाण्यासाठी तयार झालेलं आहे आणि छान याला शिजू द्यायचं आहे. बिलकुल घाई करायची नाही आहे. कच्चं जर राहिलं बेसन तर चांगलं लागणार नाही. व्यवस्थित छान शिजू द्यायचं आहे. तर इथे बघा मी कोथिंबीर पेरून घेतलेली आहे आणि फाईव्ह स्टार हॉ हॉटेलमधल्या भाजीला देखील लाजवेल इतकं सुंदर हे बेसन आपलं तयार होतं. आणि हे बेसन केल्यानंतर थोडंसं खाली मुद्दामून लागू दिलं जातं आमच्याकडे, थोडंसं खरवड खाण्यासाठी आमच्याकडे भांडणं लागतात हे पिठल्याचं. तर सगळ्यांनाच ही खरवड खूप आवडते, तव्याला जी चिटकलेली असते ती. तर या पिठल्यापेक्षा त्या खरवडीमध्येच इतकं सुख आहे म्हणून सांगू खाण्याचं. तर तुम्हाला पिठलं आवडतं की ती खालची खरवड आवडते ते देखील मला कमेंट करून सांगा बरं का. तर अशा पद्धतीने बघा माझं हे मस्त गरमागरम इथे पिठलं तयार झालेलं आहे आणि आता मस्त ताव मारायचा आहे बघा आपल्या ह्या रेसिपीवर. छान इथे मस्त तेल टाकून घेतलेलं आहे. गरमागरम पिठल्यावर पोळी आणि पिठलं आज मी इथे वाढलेलं आहे आणि त्यासोबत तोंडी लावायला कांदा पण दिलेला आहे. तर तुम्ही देखील अशा पद्धतीने करून बघा आणि कशी झाली ही रेसिपी नक्की सांगा. Thank you, धन्यवाद.